नमस्कार, loksatta live आपलं स्वागत. काँग्रेसच्या जुन्या योजनांचे नामकरण करून भाजप सरकार त्यांची नव्याने अंमलबजावणी करत आहे. म्हणजे वस्तू व सेवा कर विधेयक अर्थात GSTचं जनकत्व देखील काँग्रेसचं आहे. त्यामुळे या विधेयकाचं श्रेय लाटण्याचा प्रयत्न भाजपने करू नये असा टोला राज्याचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी हाणला. ते सोमवारी GST विधेयक मंजूर करण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या राज्य विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनात बोलत होते. GSTचं जनकत्व हे काँग्रेसचं आहे, त्यामुळे भाजपने याच्यामध्ये पडू नये असं ते म्हणाले. त्याशिवाय GST विधेयक आणून आपण काहीतरी नवं करतोय असं केंद्रातील मोदी सरकारचा भासवण्याचा प्रयत्न आहे. मात्र 2010 साली तत्कालीन अर्थमंत्री पी चिदंबरम यांनी सर्वप्रथम ही GSTची संकल्पना मांडली होती असे विखे पाटील यावेळी म्हणाले. राज्याचे अर्थ व नियोजन मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी विधानसभेत आज GST विधेयक सादर केलं. GSTच्या अंमलबजावणीमुळे राज्याला होणाऱ्या फायद्यांची यादी त्यांनी विधानसभेत सादर केली. या विधेयकातील महत्त्वपूर्ण आर्थिक सुधारणांमुळे राज्यातील जीवघेणी स्पर्धा संपुष्टात येईल असं सुधीर मुनगंटीवार यावेळी म्हणाले. अर्थात शिवसेनेकडून देखील GSTला सशर्त पाठिंबा देण्यात आला आहे. GST विधेयक हे मंजूर झालं तर Maharashtra हे राज्य देशातील 9वं राज्य ठरेल की ज्यांनी GST विधेयक हे मंजूर केलं आहे. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा loksatta.com.